नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, राज्यातील वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 करण्याबाबतचा निर्णय शासनाकडून घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, या निर्णयाअंतर्गत आता देवस्थान जमिनी तसेच इनाम जमिनीचा वर्ग 2 बदलून आता त्या जमिनी वर्ग 1च्या होणार आहे. मित्रांनो, यामुळे आतापर्यंत वर्ग 2च्या जमिनीची खरेदी विक्री तसेच हस्तांतरणासंदर्भात जे निर्बंध होते ते आता या ठिकाणी त्या जमिनी वर्ग 1 मध्ये येणार असल्या कारणाने आधीचे निर्बंध सर्व संपुष्टात येऊन आता अशा जमिनींची खरेदी विक्री तसेच हस्तांतरणाचा मार्ग आता मोकळा होणार आहे. मित्रांनो, काय आहे अधिकची माहिती पाहूयात या व्हिडिओमध्ये सविस्तर.
मित्रांनो, मराठवाडा विभागात मोठ्या प्रमाणावर खालसा झालेल्या वर्ग 2च्या इनाम व देवस्थानच्या जमिनी वर्ग 2 मधून वर्ग 1 मध्ये आणण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. यामुळे अनेक वर्षापासूनची मागणी पूर्ण होणार असून लाखो नागरिकांना दिलासा मिळणार आहे. या जमिनी मूळ मालकाला मिळणार आहेत. यासंबंधीचा प्रस्ताव राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठेवण्याचे आदेश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. यामुळे 60 वर्षापासून प्रलंबित प्रश्न निकाली निघणार आहे. मुख्यमंत्री असताना श्री फडणवीस यांनी अशाच प्रकारचा निर्णय विदर्भासाठी घेतला होता आणि लाखो शेतकऱ्यांना कसत असलेल्या जमिनींचा मालकी हक्क मिळाला होता. मित्रांनो, मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांमधील या जमिनींबाबत विविध समस्या निर्माण झाल्या होत्या. याचा विचार करून या खालसा झालेल्या इनाम जमिनी वर्ग 1 करण्याचा निर्णय आज उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झालेल्या बैठकीत घेण्यात आला. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या संदर्भात पुढाकार घेतला होता. मित्रांनो, मराठवाड्यात साधारणतः 13,803 हेक्टर इतक्या मदतमाश जमिनी आहेत. मित्रांनो, मदतमाश जमिनी म्हणजे हैदराबाद संस्थानच्या काळामध्ये या जमिनी फक्त उपजीविकेकरिता किंवा सहाय्य म्हणून दिलेल्या होत्या. अशा जमिनींचे हस्तांतरण सक्षम अधिकाऱ्याच्या संमतीने होऊ शकत होते, मात्र त्या जमिनीचा वर्ग 2 हा कायम राहत होता. मित्रांनो, मराठवाड्यातील मदतमाश इनाम जमिनीचे हस्तांतरण करण्यासाठी व परवानगीशिवाय झालेली हस्तांतरणे नियमित करून सदर जमिनीचा दर्जा वर्ग 1 करण्यासाठी सन 2015 मध्ये नजराण्याची 50% रक्कम शासनाने निश्चित केली होती.
तथापि ही रक्कम जास्त असल्याने हस्तांतरणे नियमित करण्यासाठी कमी प्रमाणात प्रतिसाद मिळत होता. त्यामुळे नजराणा रक्कम कमी करण्याची मराठवाड्यातील अनेक लोकप्रतिनिधींची मागणी होती. मित्रांनो, आज झालेल्या बैठकीमध्ये मदतमाश जमिनीच्या हस्तांतरणासाठी नजूल जमिनीचे हस्तांतरण नियमित करण्याबाबत शासनाने यापूर्वी घेतलेल्या निर्णयाप्रमाणेच मदतमाश जमिनीच्या हस्तांतरणाकरिता बाजारमूल्य 5% दराने नजराणा आकारण्यात यावा, याकरिता सदर प्रस्ताव लवकरात लवकर मंत्रिमंडळासमोर निर्णयार्थ ठेवण्यात यावा असे निर्देश उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी दिले. तसेच मित्रांनो, मराठवाड्यात साधारणतः 42,710 हेक्टर इतकी खिदमत माश जमीन आहे. मित्रांनो, आता खिदमत माश जमिनी म्हणजे कोणत्या? तर मित्रांनो, हैदराबाद संस्थानच्या काळामध्ये या जमिनी सेवाधारी इनाम म्हणून सुद्धा ओळखल्या जात होत्या. मित्रांनो, या जमिनी देवस्थान, मंदिर, मस्जिद यांना त्या काळात या जमिनी दिलेल्या होत्या. मित्रांनो, आतापर्यंत या जमिनींची खरेदी व विक्री तसेच हस्तांतरण हे करता येत नव्हते. या जमिनींचा वर्ग सुद्धा 2 हा होता व तो बदलता येत नव्हता. तर मित्रांनो, या खिदमतमाश जमिनीवर देखील मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे झालेली आहेत, तसेच बेकायदेशीर बांधकामे देखील झालेली आहेत. यामुळे अशा जमिनींच्या हस्तांतरणाची तरतूद उपलब्ध करून देण्याची गरज निर्माण झाली होती. यास्तव मराठवाड्यातील खिदमतमाश इनाम जमिनींचे हस्तांतरणासाठी 100% दराने नजराणा आकारण्यात येऊन हस्तांतरण नियमित करण्यात यावे. याकरिता यथायोग्य प्रस्ताव तातडीने मंत्रिमंडळासमोर निर्णयार्थ ठेवण्यात यावा असेही उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी सांगितले. मित्रांनो, या 100% नजराणा रकमेवरील 40% रक्कम देवस्थानच्या कायमस्वरूपी देखभालीकरिता देण्यात येणार असून 20% रक्कम देवस्थानच्या अर्चकासाठी देण्यात येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, ज्या देवस्थानची ती जमीन असेल त्या देवस्थानाला या नजराणा रकमेमधून 40% इतकी रक्कम कायमस्वरूपी देखभालीकरता देण्यात येणार आहे. तसेच त्या देवस्थानची पूजा अर्चा करणारा जो अर्चक असेल त्याला त्यातील 20% रक्कम ही देण्यात येणार आहे. हाच नियम मस्जिदीसाठी सुद्धा या ठिकाणी लागू होणार आहे. तर मित्रांनो, उर्वरित जी 40% रक्कम असणार आहे ती शासनाकडे जमा करण्यात येईल. उपरोक्त दोन्ही निर्णयामुळे मराठवाड्यातील सामान्य नागरिकांचा सुमारे 60 वर्षापासूनचा प्रलंबित असलेला जमिनी संदर्भातील प्रश्न या ठिकाणी संपुष्टात येणार आहे. मित्रांनो, सदर निर्णयामुळे मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये जवळपास 55,000 हेक्टर जमिनी या आता वर्ग 2 मधून वर्ग 1 मध्ये आल्या कारणाने खुल्या होणार आहेत. मित्रांनो, या जमिनी वर्ग 2 मधून वर्ग 1 मध्ये आल्या या जमिनीची खरेदी विक्री तसेच हस्तांतरणाचा मार्ग सुद्धा या ठिकाणी मोकळा होणार आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.